सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय आयुक्त महोदय, विषय क्रमांक जो स्मार्ट सिटी केंद्र शासनाचा पुरस्कृत स्मार्ट सिटी अमृत योजना आणि स्वच्छ भारत अभियान योजनेस केंद्राच्या निर्देशानुसार परवानगी मिळण्याबाबतचा प्रस्ताव <clears throat> या सभागृहामध्ये ठेवला असताना या ठिकाणी सन्माननीय विजय चौगुले, नेत्रा शिर्के, <clears throat> Bahadur Bisht, Ramchandra Gharat, Dwarkanath Bhoir, Chetan Naik, Sanjeev Wade, Kishore Patkar, Shankar More, Ravindra Ithape, Anant Sutar, M.K. Madvi, Saroj Patil, Shivram Patil, Sau Mandve, Manoj Haldankar, Dnyaneshwar Sutar, Raju Shinde, Namdev Bhagat आणि डॉक्टर नाथ यांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. या ठिकाणी शुभांगी पाटील महापौर महोदय, मी या ठिकाणी <clears throat> सांगू इच्छितो की काही ठिकाणी त्या ठिकाणी उलगडा केला गेला, तर या ठिकाणी जो मगाशी सांगितलेला आहे महाराष्ट्र प्रांतिक अधिनियम कलम 66चा 41 अ व 66 नुसार सर्वसाधारण सभेची मान्यता मिळण्याच्या अनुषंगाने सचिव महोदया आपण इथं आहात. 66चा 41 अ हा कुठल्या पृष्ठावर आहे? कारण 66चा 41 अ हा कलम क्रमांक 67 मध्ये मर्ज केलेला आहे. आणि मग या ठिकाणी कोण पाहतोय, देऊन टाकलं, लिहून टाकलं, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि 109च्या अंतर्गत म्हणजेच कर्जाला तुम्ही मंजुरी द्या अशा पद्धतीची याच्यामध्ये BPMC act मध्ये तरतूद केलेली आहे. मगाशी उल्लेख करता वेळी त्या ठिकाणी महापौर महोदय या ठिकाणी सांगितलं गेलं की मुंबई प्रांतिक अधिनियम 1949च्या कलम जे 63 नुसार आवश्यक स्वेच्छानिधी कर्तव्य ह्या पाहिल्यानंतर निश्चित स्वरूपामध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत येणाऱ्या ज्या काही 24 टीप दिलेल्या आहेत त्यामध्ये नमूद केलेले आहे. मग इथापे असतील, नेत्रा शिर्के मॅडम असतील, यांनी या ठिकाणी सांगितलं गेलं की आपण अशातून सुद्धा त्या ठिकाणी गेलेलो आहे. आणि आज अभिमानानं त्या ठिकाणी सांगावंसं वाटेल की काल परवा जी मंडळी इकडच्या बाकड्यावर होती तिकडे गेल्यानंतर विचारधारणा बदलली त्यांची.
त्या ठिकाणी ठाणे बेलापूर रस्ता त्या ठिकाणी 20 मिनिटांमध्ये जाण्याची संकल्पना त्या ठिकाणी घेतली, पूर्णत्वास नेली. लँडफिल असेल, STP असतील, मलनिस्सारण JNUR अंतर्गत मलनिस्सारण वाहिन्या असतील, आकर्षक अशी उद्यानं असतील, जे गेल्या 25 वर्ष ज्यांची सत्ता ज्या ज्या कॉर्पोरेशनमध्ये आहे ते या ठिकाणी जमलं नाही, म्हणून त्यांना ते पोटशूळ त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आज या ठिकाणी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब पंतप्रधान, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी फक्त काय ब्रँड चेंज झाला, लेबल फक्त बदली केलेला आहे. महाराष्ट्राचे थोर संत संत गाडगे बाबा यांनी या महाराष्ट्रामध्ये 300 वर्षापूर्वी या ठिकाणी स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यानंतर RR Patil साहेब यांनी ती अंमलात आणण्याचं काम केलं. ग्रामविकास योजना त्या ठिकाणी केली. त्याच पद्धतीनं तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी JNUR अंतर्गत या स्थावर संस्थांना पाठबळ देण्याचं त्या ठिकाणी काम केलं आणि अशातून ही स्मार्ट सिटी त्या ठिकाणी केलेलं आहे. मगाशी या ठिकाणी काही काही उल्लेख केला, बरंच काही. त्यांना एकच सांगणं आहे की हे सभागृह आहे, हे BPMC ऍक्टमध्ये चालतं. BPMC ऍक्टमध्ये ज्या काही वल्गना करायच्या ते कराव्या आणि खरोखरच जर त्या ठिकाणी कोणावर टीका टिप्पणी जर करायची असेल तर निश्चित स्वरूपामध्ये समोर समोर जावं, आव्हान करावं आणि त्या ठिकाणी करावं. परंतु ह्या ठिकाणी महापौर महोदय कुठेतरी वेगळ्या पद्धतीची त्या ठिकाणी भूमिका घेतली. या ठिकाणी मगाशी उल्लेख केला नेत्रा शिर्के मॅडमनी का SPV अंतर्गत त्या ठिकाणी नियंत्रण राहणार आहे. या ठिकाणी का सांगितलं गेलेलं नाही? स्मार्ट सिटी जर उद्याला नवी मुंबई महानगरपालिकेचं एवढं काम केलेलं आहे गेल्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये आणि म्हणूनच त्या ठिकाणी नंबर त्या ठिकाणी आला. मग काही ठिकाणी महापौर महोदयांच्या समोर केलं का मी प्रयत्न केला स्मार्ट सिटीमध्ये नंबर येण्यासाठी, परंतु महापौरांनी त्या ठिकाणी खोडून टाकलं. या ठिकाणी कोणी नाही. सन्माननीय व्यंकप्पा नायडूने त्या ठिकाणी सांगितलं की स्मार्ट सिटीच्या मध्ये नंबर येण्यासाठी कोणाचाही वशिला त्या ठिकाणी चालणार नाही आणि महापौरांनी ते खोडून टाकलं. परंतु त्यावेळी पाठ थोपटण्याचं काम काही मंडळींनी केली.
आज मितीला जी काय धोरणं झालेले आहेत, मगाशी काहीकांनी त्या ठिकाणी उल्लेख केला, ससा आला, कुठं कबूतर आला, कुठे गेले, पण काही या सभागृहामध्ये कोल्हे सुद्धा आहेत आणि ते कोल्हे धूर्त आहेत. या ठिकाणी कोल्हे का, तर त्या ठिकाणी संधी तुम्हाला मिळाली, संधी मला सुद्धा मिळाली, काही काहींना संधी मिळाली नाही आणि म्हणून ते दुखणं पोटामध्ये आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळी संधी मिळाली त्यावेळी विसावा ठराव पहिला घेऊन मंजूर आणि त्याच्यानंतर लोकदृष्टीमध्ये काही काहींचे फोटो वगैरे आले ते, आणि ते आज त्या ठिकाणी आम्ही किती या आहोत, काय आहोत, अशा पद्धतीची या ठिकाणी वल्गना करते. खरोखर त्या ठिकाणी तुमचा शर्ट पांढरा असेल तर तो लोकांच्या समोर जाऊन दाखवा. आज मी तिला गेल्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये कोणी म्हणो या न म्हणो, परंतु त्या ठिकाणी सातत्यानं पंचवार्षिक 5 निवडणुकीमध्ये सुद्धा आदरणीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकांनी या ठिकाणी सत्ता दिली, याचा अर्थ त्या ठिकाणी व्हिजन होतं. म्हणून आज मी तिला सांगतायत की काय करताय, अरे 8 महिन्यापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी होता, काय मत झाली नाही तुमची, काय केलं नाही. आणि आज या ठिकाणी सभागृहामध्ये महापौर महोदय इथं तर मला वाटते स्पर्धा चालू आहे, स्पर्धा स्पर्धा चालू आहे इथं. मी कसा वरचढ बोलतो ते माझी बातमी कशी पेपरला येईल, ती बातमी माझ्या कुठं कुठं कशी जाईल, या पद्धतीत त्या ठिकाणी स्पर्धा त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या ठिकाणी बोललं जातं. आज मी तिला ह्या ठिकाणी जी गोष्ट केलेली आहे, मी महापौर महोदय आठवण करून देईन तुम्हाला की 1964 साली या ठिकाणी MIDC आली, राज्य शासनाची संस्था. त्या ठिकाणी लोकांना, नागरिकांना भरपूर काही आश्वासन दिलेली आहेत, ती पूर्तता झाली का? त्याच्यानंतर 1970ला सिडको आली. सिडको म्हणे गण्या जवळ शाळा असेल, गण्या तुझा मुलगा नोकरीला लागेल, परंतु ते झाली का? आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी जी काय 20 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थेने काय केलंय त्या अनुषंगाने या ठिकाणी सुधारणा करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आता सेक्टर 15 मध्ये माणसं नाहीत, डॉक्टर नाथ तुम्ही तिथेच राहता ना वाटतं, इमारती आहेत, इमारतीमध्ये माणसं नसतील, काही ऑफिसेस आहेत, कॉलेज आहेत, आणि ती संकल्पना ज्या ठिकाणी वन टाइम बजेटची संकल्पना ज्या ठिकाणी आहे, आज मितीला महापौर महोदय की स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी कवडी मोलाने घेऊन सिडकोने त्या ठिकाणी पैसे कमवले.
तर पैसे कमवत असताना त्या ठिकाणी हाच फंड घेऊन आज मी तिला त्या ठिकाणी त्यांच्या आमच्या ह्या प्रकल्पग्रस्तांच्या पैशातून त्या ठिकाणी जे उद्योग त्यांनी सुरू केलेले आहेत स्मार्ट सिटीचे, उद्या या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेची ॲसेट आहे महापौर महोदय, क्षमता आहे का कुठलंही वित्त संस्था त्या ठिकाणी आपल्याला सहजरित्या कर्ज देऊ शकेल असे आपल्याकडं आपण सुद्धा फंड त्या ठिकाणी निर्माण करू शकतो. कर्ज नवी मुंबई महापालिकेने घ्यायचं, त्याच्यावर नियंत्रण केंद्राचं राहणार, त्याच्यावर नियंत्रण राज्याचं राहणार. जी काय कंपन्या आहेत त्या कंपन्या, मला वाटतं आम्ही बँगलोरमध्ये गेलो होतो स्मार्ट सिटीच्या याला. अरे स्मार्ट सिटीचं म्हटलं हे प्रेझेंटेशन आहे, मग इथं स्टॉल का लागल्यात? तर बघितलं तर त्या स्टॉलमध्ये LED कशा पद्धतीनं, ते सेन्सर कशा पद्धतीनं, हे स्टॉल. मी महापौरांना, महापौर उद्या आपल्यालाच विचारलं मला वाटतंय की बाबा हे स्टॉल कशासाठी, आपण इथं का आले, काय लेक्चर ऐकण्यासाठी आलोय? महापौर तुम्ही सहज म्हणाले आज तर स्मार्ट सिटीचा बोलतो उद्योग आहे, म्हणजे बाहेरचा त्या ठिकाणी लोकांना आयात करायचे. नेत्रा शिर्केंनी त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात का ईस्ट इंडिया त्या ठिकाणी आले व्यापारासाठी. आता कलह तशाच पद्धतीनं चाललेला आहे. काय फॉरेनच्या कंपन्या या ठिकाणी आणायचे, त्यांचे चांगले चांगले त्या ठिकाणी हे घ्यायचं, चाललं तर वाजलं तर वाजलं, नाही तर तुम्ही केलं. आणि म्हणून महापौर महोदय की या ठिकाणी ही विचार करण्याची गरज आहे. स्मार्ट सिटी लोकांनी त्या ठिकाणी सजेशन दिलं, ते सजेशन काही फुकट जाणार नाही. सजेशन चांगले आहेत. आज निश्चित स्वरूपामध्ये त्या अनुषंगानं तरी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काय सुविधा निर्माण करायला पाहिजे काय नाही हे तरी प्रशासनाला आणि आम्ही एक सत्ताधारी पक्षाची म्हणून मंडळी आम्हाला त्या ठिकाणी माहिती पडलं. आज मी तिला पदपथ त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी सांगतायत कोणाच्या संस्था आहेत, कोण त्या ठिकाणी पैसे वसूल करतो, पदपथावर त्या ठिकाणी व्यवसाय केले जातात. स्मशानभूमीच्या बाजूला पदपथ अडवून त्या ठिकाणी व्यवसाय केले जातात. बघा आपण कुठंतरी.
आज मितीला सर्वसामान्य नागरिकांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी का सांगितलं गेलेलं आहे की पदपथ मोकळे करा. याच महापौर महोदय तुमच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला त्या ठिकाणी सांगून भविष्य कालखंडामध्ये हे चांगले पदपथ त्या ठिकाणी मोकळे करण्याची क्षमता आपण घ्यायला लागेल आणि लोकांची ती इच्छा पूर्ण करायला लागेल. आज मितीला त्या ठिकाणी सांगितलं गेलं की दलनवलन निश्चित स्वरूपामध्ये दलनवलन पाहिजे, पर्यटन स्थळ निर्माण व्हायला पाहिजे, या गोष्टीशी सहमत आहे. महापौर महोदय, मनीषा ताई त्या ठिकाणी महापौर होत्या, खुल्लर साहेब त्या ठिकाणी आयुक्त होते. त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी संकल्पना मांडली, त्या एक आगरी कोली भवन त्या ठिकाणी निर्माण व्हायला भूखंड आम्ही केला. कोकाटे साहेब असताना त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये, याच तशा सभागृहामध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यामध्ये आगरी संस्कृती कशी असेल असं जाता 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 त्या ठिकाणी बघत येणार आणि संस्कृतीचं आणि याचं दर्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आगऱ्या कोल्यांची त्या ठिकाणी जागृत. पण आज आम्हाला मोह आवरता आला नाही आणि आम्ही हॉल म्हणून त्या ठिकाणी वापर करतोय. संपला, आगरी कोली भवन झाला, काय लग्न कार्य लावा. त्याच पद्धतीनं तो परिसर आहे, त्या परिसरामध्ये चौपाटी करा, वॉटर बॉडीवर त्या ठिकाणी चांगलं सुशोभीकरण करा, घेतलं आपण. म्हणजे या गोष्टी एक खरोखर नव्या मुंबईच्या जनतेला त्या ठिकाणी आवश्यक होतं. वंडर पार्कचं आम्ही डिसिजन घेतलं ना, सिडकोने का त्यावेळी विचार केला नाही की या शहराला शहर निर्माण करताना त्या ठिकाणी येथील लोकांना कुठेतरी विरंगुळा असायला पाहिजे. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेने त्या ठिकाणी धोरण घेतलं आणि वंडर पार्कची निर्मिती केली. त्याचबरोबर आता RR Patil स्मृती वन ची निर्मिती त्या ठिकाणी केली. नाट्यगृह त्या ठिकाणी भांडा घेतलेलं आहे. तरण तलावाची त्या ठिकाणी प्रोसिजर आहे. म्हणजे ह्या 24 याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व गोष्टी यांचा समावेश केलेला आहे. महापौरमध्ये मी या ठिकाणी सांगेन की ही स्मार्ट सिटीच्या माध्यमातून काही गोष्टी निर्माण करणं, digital hub, website, digital residential card, free wifi, social media, open data, ऑनलाईन सेवा अशा विविध त्या ठिकाणी संकल्पना त्यावेळी हे नवीन त्या ठिकाणी स्मार्ट सिटी होऊ शकते. डिजिटल शाळा, कम्युनिटी सेंटर अशा अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्यानंतर एक निश्चित स्वरूपामध्ये ही स्मार्ट सिटी होते. उद्याला जर आज मितीला गेल्या 15 वर्षाच्या 25 ते 30 वर्षापूर्वीची महानगरपालिका आणि आताची आपली 20 ते 21 वर्षाची महानगरपालिका जर आपण एवढं निर्माण करू शकलो महापालिकेच्या ताकदीवर, तर आज मितीला या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये आपण या स्मार्ट सिटीच्या गाईडलाईन पलीकडे जाऊन सुद्धा काही निर्माण करू शकतो. परंतु आज मी तिला त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांचं या ठिकाणी महापौर महोदय कुठंतरी हात पाय तोडल्याचं काम या ठिकाणी होतंय. एलबीटी त्या ठिकाणी एलबीटी डायरेक्ट रद्द केली गेली, 750 कोटी त्या ठिकाणी कमी झाला. परंतु आज मी तिला केंद्र शासनाची आणि राज्य शासनाचं त्या ठिकाणी नियोजन आल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी महापौर महोदय आम्ही या सभागृहामध्ये बीपीएमसी ऍक्ट मध्ये आम्हाला हक्क लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेले नगरसेवक म्हणून आम्ही आणि लोकशाही पद्धतीने इथं कामकाज करत असताना त्या ठिकाणी महापौर महोदय उद्या हा बीपीएमसी ऍक्ट त्या ठिकाणी जाळावा लागेल. कारण का ही हक्क असणार नाही. तत्कालीन खासदार आणि आमचे प्रेरणास्थान प्रकाश परांजपे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेले महापौर महोदय 1949चा बीपीएमसी ऍक्टच्या अनुषंगाने या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये पालन होणं गरजेचं आहे, सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून महापौर महोदय मी सांगेन की उद्याला ही SVP त्या ठिकाणी आल्यानंतर केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा त्या ठिकाणी अडसर होणार आहे. आणि मग ही स्पष्टीकरण करता वेळी त्यावेळी अगोदरच त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि म्हणून आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे, स्मार्ट सिटीला आमचा विरोध नाही. जर एवढं काम केल्यानंतर त्या ठिकाणी पहिला नंबर राज्यामध्ये लागतो, दुसरा नंबर, तिसरा नंबर देशामध्ये लागतोय, तर जे काही सजेशन आलेले आहेत त्या सजेशनच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेचा फंड आज नवी मुंबई महानगरपालिकेची एवढी इमेज निर्माण झालेली आहे का ताबडतोब त्या ठिकाणी MMRDA सरकारने 1300 कोटी देण्याचं त्या ठिकाणी कर्ज देण्याचं मान्य केलेलं आहे. अन्य काही संस्था त्या ठिकाणी कर्ज देऊ शकेल आणि म्हणून या बाबींचा त्या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. महापौर महोदय मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तंत्रज्ञान जरी त्या ठिकाणी स्मार्ट असलं तरी त्याला मानवी व्यवहाराचा मूल्याचा स्पर्श नसेल तर ते नागरिक व्यवस्थापनामध्ये स्वीकारलं जाणार नाही. आज मितीला या ठिकाणी ज्या ज्या काही खाजगी कंपनी त्या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांनी आपापला त्या ठिकाणी स्वार्थ त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ते त्या ठिकाणी सोडलं. सरते शेवटी असं म्हटलेलं आहे या ठिकाणी की स्मार्ट सिटीच्या यशाचं मोजमाप त्या शहराभोवती किती सेन्सर लावले होते आणि किती ॲप्स तयार केले यावर नव्हे तर त्या शहराचे नागरिक किती स्मार्ट आहेत याच्यावर त्या स्मार्ट सिटीचं आहे. आणि म्हणून मगाशी उल्लेख केला की या ठिकाणी या सभागृहामध्ये, हे पवित्र सभागृह आहे, याच्यामध्ये आम्ही कागद फेकला, फेकून दिला, उचलण्याचं सामर्थ्य आम्ही केलं नाही. ही प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये ज्यावेळी येईल त्यावेळी स्मार्ट सिटी व्हायला वेळ लागणार नाही. ही आत्मीयता त्या ठिकाणी असायला पाहिजे प्रत्येकाच्या मनामध्ये. आणि म्हणून तशा पद्धतीने संकुचित बुद्धीनं त्या ठिकाणी केला. आज त्या ठिकाणी कोपरखैरण्याचा तलाव महापौरमध्ये मी सांगेन, झालं ना, केलं ना, कोणाच्या कालखंडामध्ये झालं, कोण नगरसेवक होतोय त्याचा प्रश्न नाही, परंतु झालं चांगलं झालं, चांगलं ते चांगलं म्हणायची ही संकल्पना असायला पाहिजे. परंतु काही काच्या मनामध्ये एकदम क्लिष्ट 8 महिन्यामध्ये काही काहींना साक्षात्कार झालेला आहे त्या ठिकाणी. आम्ही फार त्या ठिकाणी विचारवंत त्या ठिकाणी होईल. अरे आम्ही काय, आम्हाला नाही झालं तरी बेहतर, परंतु निष्ठा ही महत्वाची असते, निष्ठा ही महत्वाची असते. आणि म्हणून त्या ठिकाणी अरे तुम्ही त्यावेळी हुजरेगिरी करत होतो, मी या सभागृहामध्ये नव्हतो, तुम्हीच होतात. ठराव त्या ठिकाणी हाताला हात वर करायला तुम्हीच होतात, हुजरेगिरी तुम्हीच करत होते. जयवंत सुद्धा हुजरेगिरी करत नव्हता त्या ठिकाणी. हुजरेगिरी दादा, हा एफएसआयचा मुद्दा कसा आहे, या इमारतीचा कशा पद्धतीनं होईल, यस सर, हो सर, यस सर, अशा पद्धतीची संकल्पना आम्ही आहोत, आहोत राहणार. आम्हाला त्या ठिकाणी काही गरज नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी माझे सहकारी त्या ठिकाणी सांगितलं की पर्यटन या ठिकाणी वाढलं पाहिजे, निश्चित स्वरूपामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे.
शांत.
गॉडफादर आहेत आमचे, शेवटी त्या गॉडफादरांवर टीका करायचं आम्हाला कसं शक्य होईल? ते गॉडफादर आहेत आमचे, ते मार्गदर्शक आमचे आहेत. आता काही काणी केली करतायत, चला ना, त्यांचं चांगलं. परंतु एक या ठिकाणी सांगू इच्छितो, महापौर महोदय मगाशी विचार त्या ठिकाणी <clears throat> शिरवण्याचा विचार की ठीक आहे, मी त्या सन्माननीय सदस्यांना सांगेन की तुम्ही सूचक व्हा, मी अनुमोदक आहे, सरकार तुमचं आहे, सगळे बार बंद करून टाकू, त्यांना हे करू का? अरे पण त्या ठिकाणी महापौर महोदय त्याबरोबर अनधिकृत इमारती कोणी का किती बांधलेले आहेत त्याचं सुद्धा मोजमाप त्या ठिकाणी करूया आपण. अनधिकृत इमारती किती झालेल्या आहेत, ओशी शिशी किती झाली केलेले आहेत, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं हा भाग नाही.
तुम्ही ऐकून घ्या. ओ
तुम्ही माझा कितीदा आवाज बंद करायचा प्रयत्न केला तरी किशोर पाटकर देवगिरकर बंद राहणार नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता ऐकायची तयारी ठेवा.
आमच्या मनगटामध्ये ताकद आहे, जे सत्याची बाजू आहे ती सत्याप्रमाणे. स्वार्थासाठी आम्ही भूमिका बदलत नाही, स्वार्थासाठी भूमिका आम्ही बदलणार नाहीत. आम्ही त्या ठिकाणी स्वार्थ घेतला, स्वार्थ घेतला, फेकला, दुसरीकडे गेलो, परंतु तो स्वार्थ तुमचा साध्य झाला नाही आणि म्हणून धडपड होते रे, तळमळ होते त्या ठिकाणी, तळमळ होते तुमची की काय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी महापौर महोदय की या ठिकाणी विरोधी पक्षाचा विरोध करणं आणि मगाशी झाले कबूतर वगैरे निले निले कोल्हे सुद्धा येऊन गेले, ससे येऊन गेले, या ठिकाणी काय चिमोरे खाणारे कोल्हे येतात, खाडीवर सवय आहे ना आम्हाला त्या ठिकाणी. तर असा जो प्रकार आहे महापौर महोदय की त्या ठिकाणी नाही. स्मार्ट सिटी केंद्राचंच त्या ठिकाणी व्हायला पाहिजे असं काही नाही. सिडकोनी जर त्या ठिकाणी स्वतःच्या पैशातून स्मार्ट सिटी निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न करत असेल तर नवी मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा स्वतंत्र त्या ठिकाणी या ठिकाणी फंड तयार करून जी काय लोकांचे आलेले सजेशन त्याची पूर्तता करण्यासाठी आपण सक्षम असावं असे माझी या ठिकाणी विनंती. आणि मी या ठिकाणी महापौर महोदय सांगेन की सदर प्रस्ताव हा मंजुरीसाठी टाकावा ही विनंती. धन्यवाद.